इथं जर आपल्याला काड्याची पेटी घ्यायची म्हणलं तर 2 रुपये लागतील तिला, आणि तुम्ही 2 रुपये काड्याची पेटी असे पेटून द्यायसाठी देऊ राहिले का आम्हाला 2 रुपये? आपल्याला काही 1 रुपया बी नाही टाकला. इथं कांद्याचं नुकसान असेल, लोकांना दिवाळीला दिवाळी सुद्धा नाही केली, कापूस गेला तुमचा, सोयाबीन नाही, कुठलंही पीक तुमचं आलेलं नाही, एकही प्रकारचं कोणतंच पीक आलं नाही. पाण्यानं वावरं सगळे वाहून गेले, कोणाला काहीच नाही, जनावरांची हाल झाली, सगळे झाले, जनावर सुद्धा नाही राहिले, दुधाला जनावर सुद्धा नाही राहिले, जनावर सुद्धा होऊन गेले शेतकऱ्याची.
राज्यामध्ये ओला दुष्काळ पडला, त्यानंतर केंद्र सरकारने 31,000 कोटीचं पॅकेज केलं, जाहीर केलं. त्यानंतर मात्र त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आम्ही पैसे टाकू. मात्र शेतकऱ्याची दिवाळी गेली, दसराही गेला, अद्यापही शेतकऱ्याच्या खात्यावर मात्र एक दमडी सुद्धा मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झाला. त्यानंतर खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर आता विरोधी पक्ष असतील ते देखील आता दौरे सुरुवात करायला सुरुवात केलेली त्यांनी. आज uddhav thackeray यांनी छत्रपती संभाजीनगर मधील पैठण तालुक्यातील नांदर या गावामध्ये आज व्हिजिट दिलेली आहे. तिथे शेतकऱ्याचा त्यांनी संवाद देखील साधलेला आहे. मात्र uddhav thackeray यांनी जे काय दौरा इथं आयोजित केला होता, शेतकऱ्याचा संवाद साधला, त्यानंतर तरी शेतकऱ्याच्या खात्यात काही पैसे मिळणार आहेत का? का केवळ सरकार आणि विरोधक हे फक्त शेतकऱ्याशी टोलाटोली करतात का, त्यांच्या भावनाशी खेळतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार. माझ्यासोबत इथले शेतकरी आहेत, आपण त्यांचीच भावना जाणून घेणार आहोत की uddhav thackeray इथं आल्यानंतर त्यांच्या पदरात काही पडणार आहे का, नेमकं त्यांचं काय मत आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल तुम्ही, uddhav thackeray इथं दौरा केला, इथं आले, तिथं संवाद साधलेला, त्यांनी विचारपूस केली की तुमच्या खात्यात सरकारने पैसे टाकलेत का, टाकलेत का तुमच्या खात्यात पैसे?
नाही, नाही टाकले, एक रुपया नाही टाकला त्यांनी. कर्ज माफ नाही केला, एक रुपया नाही टाकलं. ऊसाचे पैसे थकले आमचे, 12 महिने झाले अजून पैसे नाही. हे करायचं कसं काय आम्ही? कांदे वाहून गेले आमचे पोराचे, कमीत कमी 40-50 टन कांदे वाहून गेले. शेतकऱ्याचे नुकसान झाले. आपल्याकडे पाहत नाही हे लोक. यांनी जे येतं यांची सत्ता यांनीच हे करू राहिले, दाबू राहिले पैसे. पण म्हणे काळा बाजारचे पैसे काढतो आम्ही, शेतकऱ्याला वाटितो कशाचे वाटिते, यांचेच पोट भरा नाही यांची, आमच्याकडे कधी पाहता नाही. शेतकरी जे येतं गळून गेलेले आहे, यांना चालता येणार वाटाना, आणि कर्ज जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे शेतकरी जे येतं परेशान आहे.
काय सांगाल, uddhav thackeray आज इथं आले होते, त्यांनी शेतकऱ्याशी संवाद साधलेला आहे, तुमच्या खात्यात पैसे मिळालेत का, मी तुमच्या सोबत आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं. काय वाटतं, uddhav thackeray असे बोलले म्हणजे तुमच्या खात्यात पैसे पडणारच?
आता सरकारनं त्याची काळजी घ्यावी. ते बऱ्याच वेळेस म्हणले आम्ही टाकू टाकू, पैसे बी टाकले त्यांना, सरकारनं पैसे बी टाकले, पण 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये अशा पद्धतीनं त्यांना पैसे टाकलेले आहेत. आणि दिवाळी गोड करू म्हणली, आजपर्यंत 1 रुपयाही कोणाला म्हणजे आला नाही. 10 रुपये 5 रुपये मध्ये दिवाळी होत असती का? तुम्ही सांगा मला, 10 रुपयात 5 रुपयात कुठं दिवाळी होईल का?
इथं जर आपल्याला काड्याची पेटी घ्यायची म्हणलं तर 2 रुपये लागतील तिला, आणि तुम्ही 2 रुपये काड्याची पेटी असे पेटून द्यायसाठी देऊ राहिले का आम्हाला 2 रुपये? आपल्याला काही एक रुपया बी नाही टाकला. इथं कांद्याचं नुकसान असेल, लोकांना दिवाळीला दिवाळी सुद्धा नाही केली, कापूस गेला तुमचा, सोयाबीन नाही, कुठलंही पीक तुमचं आलेलं नाही, एकही प्रकारचं कोणतंच पीक आलं नाही. पाण्यानं वावरं सगळे वाहून गेले, कोणाला काहीच नाही, जनावरांची हाल झाली, सगळे झाले, जनावर सुद्धा नाही राहिले, दुधाला जनावर सुद्धा नाही राहिले, जनावर सुद्धा वाहून गेले शेतकऱ्याची. आजपर्यंत सरकार
मला सांगा, 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं की कोरडवाहू शेतीला 17,500 रुपये आणि फळबागाला आम्ही 32,000 रुपये अनुदान देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. असं झालंय का?
त्यांना सगळं चुत्या मारल्या, एक रुपयाही टाकला नाही कोणाला. आणि त्यांना पैसे काय केले ते आम्हाला सुद्धा माहित नाही. पॅकेज जाहीर केलं पण पैसे कशात केले त्यांना? त्यांना फिरायला पैसे केले काय बाहेर जायसाठी? शेतकऱ्याला एक रुपया बी नाही दिला त्यांना आणि कुठलीही मदत दिली नाही. आज शेतकरी इतका बी परेशान झालेला आहे. अक्षरशः शेतकऱ्यांना 2-3 ठिकाणच्या शेतकऱ्यांना आत्महत्या सुद्धा केलेली आहे तिथं. आणि बरेचसे शेतकरी सुद्धा असे परेशान झालेले आहेत का त्यांना रुपया नाही, कोणाला काही लग्न करायचे, काही करायचं तर आज त्यांना पैसे सुद्धा नाही, त्यांना कसं करायचं?
काय सांगाल, तुमची दिवाळी कशी गेली? कारण सरकारचं म्हटलं होतं की आम्ही दिवाळी तुमची गोड करू.
अंधारात गेली दिवाळी सारी. अरे नुकसान झाली, भरपाई की पाहिजे आम्हाला. मोसंबीची नुकसान झाली, तुरीची, कापसाची, सारीचे नुकसान, सोयाबीन सारीचे नुकसान झालेली आहे सध्याला. कर्जमाफीची
तुम्ही पीक विमा भरला होता, 4200 रुपये विमा भरला होता, किती?
4200 रुपये विमा भरला होता, मला 89 रुपये विमा आला मोसंबीचा.
काय सरकार तुमची काय शेतकऱ्याची थट्टा करताय का?
थट्टा करताना चांगली मजा पाहत आहे सरकार. uddhav thackeray असताना आमची कर्जमाफी झाली होती, विमा पण भेटला होता, दुष्काळ निधी सुद्धा भेटली होती, पण आता सध्याला काहीही भेटलं नाही.
मला सांगा, गेले 25-30 वर्षे संदीपान भुमरे या तालुक्याचे आमदार होते, आता खासदार झालेत, पुन्हा त्यांच्या चिरंजीव आलेत, विलासबापू भुमरे आलेत, हे आमदार आहेत, त्यांनी देखील दौरा केला होता, उदय सामंत सोबत दौरा केला होता. काय अजून पैठण तालुक्यामध्ये एक रुपया शेतकऱ्याच्या खात्यात मिळाला नाही का आणखी?
एकही रुपया भेटलेला नाही शेतकऱ्याला.
आता आमची भूमिका सरकार विरोधीच असणार आहे, कारण की आता फक्त आपल्याला पॅकेज जाहीर केलं, त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये एक रुपया पण आलेला नाही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये.
संजय शिरसाट म्हणले होते की माझी बॅग उघडी असते, कारण त्यांचे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुमचा व्हिडिओ देखील पाहिला असेल. आमच्याकडे पैसा भरपूर आहे, आम्ही शेतकऱ्यांना देऊ, मग पुढे गेले पैसे?
ते त्यांच्यात मजा हजा करण्यात गेले असतील. आता आमच्याकडे तर एक रुपया पण नाही आलेला खात्यामध्ये.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे पैठण तालुक्यातील नांदर येथील शेतकरी आहेत. काय सांगाल, तुमची कर्जमाफी झाली का? कारण सरकारने सत्तेत येण्यापूर्वी काही घोषणा केल्या होत्या की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी अजून केली नाही. कर्जमाफीची
एक रुपया नाही केली, एक रुपयाही कर्जमाफी झाली नाही. फडणवीस ज्यावेळेस सत्तेवर यायचं होतं त्यावेळेस एकदा नाही तीनदा म्हणले होते तुमचा सातबारा कोरा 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 करू. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी अजित पवार म्हणले महाराष्ट्राची परिस्थिती तशी नाहीये, कर्ज भरून टाका, तरी बिन त्यांनी माफ केली नाही. आता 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 जून 26 मध्ये माफ करतो म्हणले, 30 जून 26 मध्ये माफ करतो म्हणले. काय हलकाटाचं ते काय जेवण खाल्ल्याशिवाय खरं नाही. तशी गोष्ट ही लबाडाचं तशी गोष्ट ही शासनाची. अजून अनुदानाची दिवाळी गोड करू म्हणले होते, दिवाळी जाऊन आता 15-20 दिवस होत आले, 15 दिवस तर झाले, अजून काही एक रुपया नाहीये शेतकऱ्याच्या खात्यावर.
मंत्र्यांच्या घरासाठी वापर केला. आपलं जे दत्ता भरणे जे कृषी मंत्री आहे त्यांच्या बंगल्यासाठी खर्च केला.
म्हणजे मंत्र्यांच्या घरांना रंगरंगोटी असेल किंवा फर्निचर असेल याच्यासाठी पैसा आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी येते त्यावेळेस पैसा नाही.
शेतकऱ्यांना देण्यासाठी नाही, मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च करण्यासाठी पैसा त्यांच्याकडे मुबलक आहे, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी, कर्जमाफी करण्यासाठी, शेतकऱ्यांना दिवाळी गोड करू म्हटले पण नाही केली.
मला सांगा, पहिले कृषी मंत्री होते, पत्ते खेळताना पाहिले किंवा मग शेतकरी कर्ज काढतो, लग्न थाटामाटात करतो असे आरोप करत होते. हे एक कृषी मंत्री म्हणून त्यांना बोलणं असं योग्य वाटतं का?
हो, नाही नाही, त्यांना हे बोलणं योग्य नाही. माणिक कोकाटे जे पहिले कृषी मंत्री होते त्यांनी हे बोलणं करायला योग्य नव्हतं पाहिजे, पण त्यांनी केलं ते.
काय वाटतं तुम्हाला, सरकार म्हणले जुलैमध्ये तुमची कर्जमाफी होईल, तुम्हाला अजूनही विश्वास आहे की कर्जमाफी होईल?
नाही, आमचा विश्वास नाही. हे सरकार करू शकत नाही कर्जमाफी आणि जुलै महिन्यामध्ये करू बी शकत नाही. शेतकरी मेले बी तरी त्यांना काही त्याचा काही गम नाही आणि पस्ता नाही.
नक्कीच आपण पाहिलं तर हे होते पैठण तालुक्यातील नांदर या ठिकाणचे शेतकरी होते. या ठिकाणी uddhav thackeray यांनी भेट दिलेली आहे. मात्र शेतकरी हा अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत आहे की खरंच का आमची कर्जमाफी होईल का? ज्या प्रकारे uddhav thackeray यांनी आश्वासन दिलेले आहेत की आम्ही तुमच्या सोबत आहेत, ज्या ज्या वेळेस मला तुमची मदत लागेल त्यावेळेस तुम्ही माझ्या पाठीमागे राहा, मी तुमच्या सोबत आहे. मात्र सरकारने 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, अजून एक दमडी देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मिळाली नाही. गेले 25 वर्षे ते 25 ते 30 वर्षे एक हाती सत्ता संदीपान भुमरे यांची या तालुक्यामध्ये होती. आता खासदार आहेत त्यांचा चिरंजीव विलास भुमरे हे देखील या ठिकाणी आमदार आहे. मात्र एवढं होत असताना देखील सत्ताधारी पार्टीतील आमदार या ठिकाणी असताना देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून एक दमडी मिळाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये देखील प्रचंड रोष निर्माण झाला आपल्याला पाहायला मिळते. मात्र येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकारने जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा केलेली, ही कर्जमाफी खरंच होणार आहे का? शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जे पॅकेज जाहीर केले ते पैसे मिळणार का? आता हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. संजय अय्यर, lok shevay, chhatrapati sambhajinagar.